महाराष्ट्र उजळण्या आला, सूर्य आसमंतात, समरी लाभली त्याला लाख दिव्यांची साथ. हो, महाराष्ट्र उजळण्या आला, समरी लाभली त्याला लाख संकटे क्षमली पाहून मराठी बाणा.
एक अतिशय गुणी आणि आपल्या मतदारसंघाप्रती अतिशय प्रेम असलेला, जिव्हाळा असलेला आमदार तुम्हाला निवडून द्यायचा आहे. आणि म्हणून तुम्ही रमेश बोरनारे यांच्या पाठीशी उभे राहा, महायुतीच्या पाठीशी उभे राहा. जिथं धनुष्यबाण आहे, जिथं कमळ आहे, तिथं घड्याळ आहे, याला मतदान करा आणि महायुती प्रचंड मताधिक्याने विजयी करा, एवढीच विनंती.
बाण कडू पाजले, गावोगावी नाव फक्त शिवसेनेचे गाजले. हो, हृदयांच्या त्या सम्राटाने बाण कडू पाजले, गावोगावी नाव फक्त शिवसेनेचे गाजले. धर्मवीर नावाने झुकल्या सर्व गनिमी माना, एक नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना.
शिवसेना प्रमुखांच्या विचारांनी, त्यांच्या झंझावाताने इथले तरुण, हजारो तरुण भारावले होते, त्यांच्या विचाराने प्रेरित झाले होते. त्यावेळी समाजकार्याच्या प्रेरणेने एक धगधगता तरुण देखील भारावला, त्याचं नाव अर्जुन खोतकर आहे. आणि या मतदारसंघात पुन्हा एकदा श्रीकृष्णाचा, प्रभू रामचंद्राचा, छत्रपती शिवरायांचा आणि शिवसेनेचा आणि महायुतीचा भगवा झेंडा डौलाने फडकल्याशिवाय राहणार नाही.
पुन्हा शिवसेना, समृद्ध नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना.